सांगलीत शीतपेय विक्री करणाऱ्या माळी एजन्सीमधील कामगाराने मालकाची एक लाख एकोणसाठ हजार सातशे बेचाळीस रुपयांची फसवणूक केल्याचे उघडकीस आले. या प्रकरणी श्रीकृष्ण जंबूराव माळी, वय शेहेचाळीस, राहणार शिवाजीनगर, माळी गल्ली, सांगली यांच्या फिर्यादीवरून अभिजित कृष्णा गोरे, वय बत्तीस, राहणार मंगळवार बाजार गॅस पंपाच्या पाठीमागे, सांगली याच्यावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी हे शीतपेय विक्रेते आहेत. त्यांच्या मालकीचे माळी एजन्सीज नावाने सांगलीत प्लॉट नंबर एकशे चार स्वरूप टॉकीजजवळ शीतपेयच्या ऑफिसचे गोडाऊन आहे. संशयित आरोपी अभिजित गोरे हा त्यांच्याकडे कामाला असून माळी एजन्सीज या गोडाऊनमधून ग्राहकांना तो शीतपेय बाटल्यांच्या फिरून विक्री करीत होता. संशयित आरोपी गोरे यांनी शीतपेयच्या बाटल्या सांगली शहरातील दुकानदार यांना विक्री केल्या आणि तीन डिसेंबर ते नऊ डिसेंबर रोजीच्या दरम्यान दुकानदार यांच्याकडून विक्री केलेल्या मालाचे तसेच उधारीची रोख रक्कम त्याने वसूल करून स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी फिर्यादींच्या परस्पर घेऊन त्याने फिर्यादी यांचा विश्वासघात करून फसवणूक केली, असे फिर्यादीने विश्रामबाग पोलीस ठाण्यातील तक्रारीत म्हटले. त्यानुसार संशयित आरोपी अभिजित गोरे याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय.